हॅलो दीदी.
Hi sir.
काय करतेस?
सर, मी इथं Educational Computerवर कोरोड्रॉ, DTP CorelDRAW हा कोर्स शिकत आहे. हा आपल्याला ग्राफिक डिझायनिंगसाठी यूज केला जातो.
बरं बरं. आणि तू या कोर्समध्ये आतापर्यंत काय काय शिकलेली आहेस?
या कोर्समध्ये मी आतापर्यंत बॅनर डिझायनिंग, त्याच्यानंतर पोस्टर, त्याच्यानंतर व्हिजिटिंग कार्ड या विविध प्रकारचे असे ग्राफिक्स डिझायनिंग शिकत आहे, शिकलेली आहे.
बरं. बरं, मग यामध्ये काही सॅम्पल दाखवशील?
हे एक बुक कवर म्हणून आहे.
बरं बरं.
त्याच्यानंतर हे फ्लेक्स म्हणून जे आपल्याला यूज केला जातो.
बरं. ओके, व्हेरी गुड, छान.
त्यानंतर हे आपण जेव्हा म्हणजे पॉकेट असतात ना बिस्किट वगैरे, त्याच्यासाठी रॅपर म्हणून.
बरं, व्हेरी गुड, छान छान बनवलेलं आहे. तर तुला हा कोर्स कसा वाटला?
मला हा कोर्स खूप छान वाटला. म्हणजे मला वेगवेगळ्या प्रकारचे शिकायला भेटले यामध्ये डिझायनिंग, की कशी डिझायनिंग केल्या जाते, काय केलं जाते, असं आम्हाला त्यामध्ये शिकायला भेटले. जर कोणाला करायचं असेल तर आवश्यक हा कोर्स तुम्ही करू शकता. हा तुमच्यासाठी खूप फायदेशीर होईल.
आणि बरं, आणि यामध्ये कोणकोणते सॉफ्टवेअर शिकायला मिळाले तुला?
मला यामध्ये फोटोशॉप, त्यानंतर ॲडॉब इलस्ट्रेशन, त्याच्यानंतर ॲडॉब इन डिझायनिंग असे कोर्स शिकायला भेटले. कोरोड्रॉ सर्वात बेस्ट आहे यामध्ये, की त्यामध्ये इझी पण डिझायनिंग होऊ शकते आणि आपल्याला जशी पाहिजे तशी डिझायनिंग आपण त्यामध्ये करू शकतो.
व्हेरी गुड बेटा, ठीक आहे, thank you.
Thank you sir.